Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका येथून सामाजिक कार्यकर्ता यांनी तहसील कार्यालयामध्ये माहिती अधिकार अर्ज दाखल केला होता. जनमाहिती अधिकारी तथा नायब तहसीलदार यांनी तीस दिवसाच्या आत माहिती उपलब्ध करून दिली नसल्यामुळे अर्जदार यांनी प्रथम अपील अर्ज तहसील कार्यालयामध्ये दाखल केला. त्या अर्जावर सुनावणीचे पत्रे आले आणि तहसीलदार तथा प्रथम अपील अधिकारी यांच्याकडे सुनावणीसाठी अर्जदार आले आणि जनमाहिती अधिकारी तथा नायब तहसीलदार गायब. अर्जदार यांचे म्हणणे आहे की तहसीलदार महोदय काय निर्णय घेतील. पुढील बातमी आपण सविस्तर ऐकावी.
यांनी विचारलं पाहिजे ना काय घेतलं.
काढायला का?
सेनगाव तहसीलमध्ये आज मी अपिलार्थी पंडित दौलतराव तिडके. माझं आज इथं अपील होतं आणि आजची वीस तारीख एक वाजता अपील या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. तसं पत्र सुद्धा मला सेनगाव तहसील कार्यालयाच्या माध्यमातून प्राप्त झालं होतं. जवळपास दोन घंट्यापासून मी या ठिकाणी आलेला आहे. अजून या ठिकाणी माझं अपील आहे ते अपीली अधिकारी यांच्या टेबलवर सुद्धा फाईल सुद्धा नाही आहे. ते अत्यंत शोकांतिका आहे आणि म्हणून जनमाहिती अधिकारी यांनी या ठिकाणी माहिती घेऊन हजर होणं अपेक्षित होतं, परंतु जनमाहिती अधिकारी सुद्धा उपस्थित नाहीत आणि तहसीलदार साहेब अपिली अधिकारी यांच्याकडे या गोष्टीचं कुठल्याही प्रकारचं उत्तर नाही. तरी अपिली अधिकारी यांनी आज या सुनावणीमध्ये प्रत्यक्ष काय निर्णय घेत आहेत हे या ठिकाणी सांगावं असं माझं मत आहे.